सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले कांदा बाजार भाव. त्यापूर्वी आपण जर चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेले बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातले पहिली बाजार समिती. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बाजार समिती लासलगाव लाल कांदा आवक होती अकरा हजार आठशे चाळीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार शंभर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार चारशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार सहाशे चाळीस रुपये. दुसरी बाजार समिती आहे जालना. जात होती लोकल कांदा. आवक होती ब्याऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सातशे रुपये. कमाल दर मिळाला तीन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे लोकल कांदा. आवक होती तेरा हजार क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर लोकल कांदा. आवक होती ब्याण्णव क्विंटल. किमान दर मिळाला सातशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. पुढच्या बाजार समितीमध्ये नागपूर पांढरा कांदा. आवक होती एक हजार सहाशे चाळीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार चारशे रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आपल्या हातात आहे नाशिक पोळ कांदा. आवक होती दोन हजार बारा क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार दोनशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार तीनशे रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती ऐकून घेऊया. पिंपळगाव बसवंत जात होती पोल कांदा. आवक होती सोळा हजार सहाशे पंचवीस क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार सहाशे रुपये. शेवटची बाजार समिती आहे अहिल्यानगर उन्हाळी कांदा. आवक होती एकतीस हजार एकशे दहा क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सातशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार सहाशे रुपये.